इथं मी गॅसवर कढई मांडून घेतली आहे. कढईमध्ये मी 1.5 वाटी गूळ टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घेतलं आहे. आणि हे छान काय करायचं, पूर्ण गूळ विरघळेपर्यंत उकळून घ्यायचं. हे उकळलेलं पाणी पुन्हा गुळवणी आपण गाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जर घाण केर कचरा असला तो निघून जाईल. आणि आता इकडं कढई, तीच कढई मी धुवून घेतली आहे. त्या कढईमध्ये साजूक तूप टाकून घेतले, त्यामध्ये काही बदामाचे काप करून घेतलेत, ते मी छान तळून घेत आहे. बदाम छान लाल रंगापर्यंत तळून घ्यायचे, इथं मी घेतलेत तसे. नंतर काही काजू टाकलेत, काजू पण छान तळून घ्यायचेत. मी आत्ता घेतलेत तसे काजू तळून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मनुके टाकायचेत, मनुके पण छान तळून घ्यायचे त्याच तुपामध्ये. तूप ते बदाम अगोदर तळल्यामुळं कसं काळं झाले. आता मनुके छान तळले गेलेत, काढून घ्यायचेत. आणि आता त्या राहिलेल्या तुपामध्ये मी इथं एक मोठी वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचे त्या तुपामध्ये. खोबरं भाजायला थोडासा वेळ लागतोय. ते छानपैकी तांबूस रंगावर आता भाजले गेले, ते आता काढून घेते मी. आणि त्याच कढईमध्ये आणखी मी तूप टाकले आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी पोहे टाकते, कारण आपला गूळही 1.5 वाटी होता आणि तेवढेच पोहे मी आता तूप टाकून त्या तुपामध्ये छान भाजून घेते. पोहे छानपैकी भाजून घ्यायचेत की त्याच्यामध्ये कच्चेपणा अजिबात राहायला नाही पाहिजे, असे पोहे भाजून घ्यायचेत. आपण नाही का चिवड्यासाठी कसे म्हणजे छान असे कुरकुरीत होतात तसे कुरकुरीत झाले पाहिजेत, अशा पद्धतीने पोहे भाजून घ्यायचे. तर आता हे आपले पोहे पूर्ण भाजले गेलेत, एकदम कुरकुरीत असे पोहे झाले होते. त्याच्यामध्ये आपण जे गुळवणी केलं होतं ते आता मी टाकून घेतलं आहे. आता त्या गुळवण्यामध्ये आपण जे जिन्नस तळून घेतले होते, खोबरं, त्यानंतर बदाम, काजू, मनुके, ते टाकून द्यायचे आणि ते छान शिजत आल्याच्या नंतर त्यामध्ये विलायची पावडर टाकून द्यायची आहे. विलायची पावडर टाकून झाली, आता ना आपलं गुळवण्यामध्ये ते पोहे छान असे शिजले पाहिजेत आणि ते शिजतात पण छान अगदी. आता हे पहा काय झाले, आपलं गुळवण्यातलं पाणी थोडं थोडं असं कमी झाले, तितके ते पोहे छान शिजतात. आता आपलं पोहेचं, आपले हे स्वीट पोहे किंवा हे गोड पोहे आपले तयार झाले आहेत. ते आता आपण प्लेटीमध्ये काढून घेऊ.
आपण ह्या प्लेटीमध्ये सगळे पोहे आता काढून घेतलेले आहेत आणि आपले हे गोड पोहे तुम्ही करून पहा. अशा पद्धतीचे गोड पोहे, तिखट पोहे तुम्ही आत्तापर्यंत खूप खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने गोड पोहे एकदा करून खा, बघा कसे लागतात ते. आता हे पोहे तुम्हाला अनिकेत खाऊन दाखवील कसे झालेत ते. कसे झालेत अनिकेत लगेच सांगेल. मस्त एकदम.